मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हा ऋषिकेश जो आहे तो आपल्या आईबाबांना समजावून सांगत असतो की ऐश्वर्या खूप हुशार मुलगी आहे, ती कुठल्या कारणास्तव कुठे कुणाला अडकेल ते सांगता येत नाही आहे. सारंग पण तिच्या नादी लागलेला आहे असं ऋषिकेश आता नानांना व सुमित्राला सांगत असतो. नाना व सुमित्रा चहा घेत असतात तर जानकी समोर उभी असते. तर एवढ्यात आता या जानकीला बोलतात की माझी अशी इच्छा आहे की ह्या घराची जी काही सूत्रे आहे, हे जी सूत्रे आहे ती तुम्ही दोघांनी सांभाळा आणि आम्हाला या सूत्रामधून मोकळं करा असं नाना ह्या ऋषिकेशला बोलतात. तर ऋषिकेश लगेच बोलतो की नाना तुम्ही काय बोलता? तर सुमित्रा लगेच बोलते की हो, ज्यावेळेस घराच्या काही गोष्टी योग्य वेळी जर केल्या तर घराचा ताळमेळ बदलत नाही. आमचा जो निर्णय आहे तो अगदी योग्य आहे, तुम्हीच ह्या घराचे मुख्य माणसं आहात असं पण सुमित्रा ऋषिकेशला आणि जानकीला सांगते. फक्त थोडंसं ते ऐश्वर्यापासून सावध राहायचं, ती काय करेल आणि काय नाही ती सांगता येत नाही बाई ती, असं पण नाना आता सर्वांसमोर ह्या ऋषिकेशला बोलतात, जानकीला पण. तर जानकी बोलते की नाना व आई तुम्ही अजिबात काळजीच घेऊ नका त्या ऐश्वर्याची, ती काही करू शकणार नाही आहे, मी काळजी घेईल असं पण ही जानकी आता ह्या नानांना आणि सुमित्राला शब्द देते. नाना लगेच आता आपल्या हातामध्ये त्या चाव्या घेतात आणि या आपल्या घराच्या ज्या चाव्या आहेत त्या घेऊन उभं राहतात आणि बोलतात की ह्या फक्त घराच्या चाव्या आहेत आणि ह्या फक्त चाव्या नाहीत तर ही घराची एक जबाबदारी आहे, आजपासून ही जबाबदारी तुम्ही सांभाळायची असं नाना आता ह्या जानकीला बोलत असतात. तेव्हा जानकी ऋषिकेश एकमेकांकडे बघतात आणि ज्या चाव्या आहेत त्या आता दोघेही आपल्या हातामध्ये घेतात. तेव्हा ज्या चाव्या हातामध्ये घेऊन आता जानकी व ऋषिकेश नानांना शब्द देतात की हो नाना, आम्ही घेऊ जबाबदारी या घरची. ऋषिकेश व जानकी दोघेही नानांना आशीर्वाद देतात, सुखी राहा. त्यावेळेस इकडे सुमित्रासुद्धा खूप खुश असते. इकडे ही ऐश्वर्या रूममध्ये असते. सारंग ऐश्वर्यासाठी नाश्ता घेऊन येतो आणि बोलतो की ऐश्वर्या थोडं काहीतरी खाऊन घ्या. त्यावर ऐश्वर्या बोलते की नको मला. तर सारंग बोलतो की नाही नाही ऐश्वर्या, तुम्हाला काहीतरी खावंच लागेल, असं उपाशी नाही राहायचं, जेवून घ्या बरं तुम्ही असं पण सारंग आता ऐश्वर्याला बेडवरती बसवतो आणि स्वतःच्या हाताने नाश्ता भरू लागतो. त्यावेळेस ऐश्वर्या लगेच या सारंगला बोलते की मला इच्छाच नाही खायची. तर सारंग लगेच बोलतो की अहो असं काय करताय तुम्ही, प्लीज माझं ऐका ना असं पण इकडे सारंग आता ऐश्वर्याला बोलतो. या ऐश्वर्याच्या हाताला थोडंसं लागलेलं असतं. सारंग ते बघतो. सारंग लगेच बोलतो की ऐश्वर्या तुम्हाला किती लागलं, तुम्ही थांबा, मी आत्ताच्या आत्ता तुम्हाला बँडेजपट्टी करतो असं म्हणत आता सारंग लगेच बँडेजपट्टी आणि मलम घेऊन येतो. त्यावेळेस इकडे सारंग लगेच बोलतो की तुम्ही का नाही सांगितलं मला, का लपवलं हे सर्व, किती लागले तुम्हाला असं पण इकडे सारंग या ऐश्वर्याला बोलतो आणि स्वतःच्या हाताने लागलेल्या त्या जखमेवर सर्व काही मलमपट्टी सारंग करत असतो. लहानपणी मी अभ्यास करायचो तेव्हा एकदा शाळेतल्या शिक्षकांनी मला अशी छडीने हातावर मारलेलं होतं. छडीचे जे काही वळ आहे ते अजूनही मला चांगलेच आठवतात. त्यामुळे मला चांगलंच माहीत आहे की छडी किती लागते ते. असं पण इकडे हा सारंग जेव्हा बोलत असतो तेव्हा ऐश्वर्या ही रडायला लागते. आता सारंग लगेच बोलतो की प्लीज ऐश्वर्या रडू नका, अहो तुम्हाला रडायला काय झालं? तर ऐश्वर्या लगेच बोलते की सारंग खरोखर तुम्ही अगदी बरोबर ओळखलं बरं का हे सर्व. हे जे काही वळ आहेत ना माझ्या हातावर, हे छडीचेच वळ आहेत. मी माझ्या डॅडांना त्यांना शिक्षा दिली म्हणून स्वतः मी शिक्षा करून घेतली असं ऐश्वर्या रडतच आता सारंगला सांगते. तर सारंग बोलतो की काय, तुम्ही छडी घेऊन दुसऱ्या हातावर मारलं? तर ऐश्वर्या रडतच हो असं बोलतो. खरोखर मी खूप वाईट मुलगी आहे, खूप वाईट वागले मी माझ्या डॅडांसोबत, असं वागायला मी नको होतं असं पण ऐश्वर्या रडतच आता या सारंगला सांगते. त्यावेळेस सारंग लगेच बोलतो की एक काम करा, तुम्ही फक्त सत्य समोर आणा, मला तुमचा अभिमान आहे, तुम्ही खरोखर खूप खरे आहेत. त्यावेळेस इकडे ऐश्वर्या लगेच बोलते की नवऱ्याला त्याच्या बायकोचा अभिमान वाटत असेल, परंतु एका वडिलांना त्यांच्या मुलीचा अभिमान नाही वाटत. माझ्यामुळे माझे डॅडा जे आहे ते तुरुंगात गेले, कुठल्या मुलीला आनंद होईल हो अशी वडिलांना शिक्षा झाल्यावर, असं पण ऐश्वर्या रडतच या सारंगला सांगते. तर सारंग बोलतो की तुम्ही स्वतःला दोष देऊ नका, यामध्ये तुमची काही चूक नाही आहे. त्यावेळेस ऐश्वर्या बोलते की अहो चूक नाही तर मग माझ्यामुळेच डॅडांनाही शिक्षा झाली ना, माझ्यामुळे डॅडा तुरुंगात गेले असं पण ही ऐश्वर्या आता या सारंगला सांगते. आज डॅडा माझे जे काही तुरुंगात गेले आहे त्यामुळे मी आरोप सिद्ध करून दाखवले, परंतु ह्या घरामध्ये कुणाचाच माझ्यावर विश्वास नाही आहे, त्याचं मला खूप वाईट वाटतंय हो. अहो एवढं करूनसुद्धा माझ्या डॅडांना तुरुंगात पाठवूनसुद्धा त्या गोष्टीची कुणालाच घरामध्ये कदर नाही आहे असं पण ऐश्वर्या जेव्हा रडत सारंगला सांगते तर सारंग लगेच बोलतो की अहो तुमच्या प्रत्येक गोष्टीची मला कदर आहे, तुम्ही प्लीज असं काय करता असं पण सारंग या ऐश्वर्याला बोलतो. ऐश्वर्या बोलते की तुम्ही खरोखर खूप चांगले आहे सारंग, एक गोष्ट बोलू का मी, तुम्ही प्लीज मला साथ देताल ना, माझ्यासोबत असताल ना असं पण इकडे ऐश्वर्या ही सारंगला विचारते. तर सारंग बोलतो की हो, मी तुम्हाला शब्द दिलेला आहे, मी तुमच्या सोबतच असणार आहे, तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे. तुमच्या डॅडांना जरी अटक झालेली असली तरी पण एकटे आहे तुम्ही असं प्लीज समजू नका असं पण सारंग या ऐश्वर्याला बोलतो. हा सारंग नेहमी तुमच्या पाठीशी असणार आहे, तुमचा नवरा तुमच्यासोबत असणार आहे आणि तो पण कायम असं पण सारंग या ऐश्वर्याला बोलतो. तसतशी ऐश्वर्या खूप रडत असते. आता सारंग ऐश्वर्याचे डोळे पुसतो आणि बोलतो की रडू नका, शांत व्हा, तुम्ही आता काहीतरी खाऊन घ्या असं पण सारंग आता या ऐश्वर्याला बोलतो. तर ऐश्वर्या बोलते की नाही प्लीज नको मला सारंग. त्यावेळेस सारंग बोलतो की नाही नाही, स्वतः मी भरवणार आहे तुम्हाला असं म्हणत आता सारंग स्वतःच्या हाताने ऐश्वर्याला जेवण भरवतो.
ऐश्वर्या लगेच या सारंगला मिठी मारते आणि लगेच बोलते की मला जे हवं आहे ते तर मला मिळालेलं आहे, असं पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता घरामध्ये सर्वजण नाश्ता करत असतात. तेवढ्यामध्ये जानकी ऋषिकेशला बोलते की तुमच्यासाठी चहा आणू का? ऋषिकेश नाही असं बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे ही आपली ओवी जी असते ती आपल्या आईला बोलते की आई, मला एक हे जे अंडं खायला दिलेलं आहे त्यामध्ये येलो आणि व्हाईट बाजूला करून दे ना. त्यावेळेस इकडे आता जानकी लगेच बोलते की गेम्स खेळत असते, रील्स बघत असते ही मुलगी, हिला मोबाईल हातामध्ये द्यायचा नाही आहे, असं पण इकडे जानकी ही ऋषिकेशला बोलते. तर ऋषिकेश आता थोडंसं जे काही अंड्यामध्ये व्हाईट आणि येलो कलरचं गिल आहे ते बाजूला काढून देतो. त्यावेळेस इकडे जानकी लगेच बोलते की अहो तुम्ही तर हिचं ऐकता आणि हिला भरवता, येलो पार्ट जो असतो ना त्यामध्ये प्रोटीन्स असतं, तू असं का ऐकत नाही माझं, असं पण इकडे जानकी ही या अवंतिकासमोर बोलत असते. त्यावेळेस इकडे आता ऋषिकेश हे खूप हट्ट हिचा पुरवतात, असं पण इकडे ही जानकी आता ह्या ओवीला सांगत असते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की आता ही ओवी लगेच ह्या आपल्या ऋषिकेश आणि ह्या अवंतिकाला बोलते की तुम्ही मला जे काही आहे ते मला सांगावं लागणार आहे. त्यावेळेस इकडे अवंतिका लगेच बोलते की तुम्ही माझ्यासाठी वेळच देत नाही, तुम्हाला आज बाहेर जायचं आहे ना बाबा, तुम्ही तरी घरी थांबा ना आज, असं पण इकडे ही ओवी आपल्या बाबांना बोलते. त्यावेळेस इकडे ऋषिकेश या ओवीला बोलतो की नाही बाळा, अगं माझं खूप महत्त्वाचं काम आहे, मला तिकडे जावं लागणार आहे. तर ओवी लगेच बोलते की तुम्हाला सर्वांना कामं आहे, माझ्यासाठी कोणालाच वेळ नाही आहे, अजिबात तुमचं शेड्यूल तुम्ही डिस्टर्ब करू नका, असं पण इकडे ओवी ही सर्वांना बोलत असते. त्यावेळेस जानकी बोलते की बघ सर्वजण बिझी आहे, तुझ्यासाठी कुणाला वेळ नाही आहे, असं पण इकडे जानकी बोलत असते. मी खेळेल तुझ्याशी बरं का ओवी, असं जानकी ही ओवीला बोलते. बोलते की चल मी कुठली तरी आयडिया शोधून काढते आणि मग हा आपण टाइमपास करू. त्यावेळेस इकडे ओवी खूप हट्टीपणा करत असते. त्यावेळेस इकडे जानकी बोलते की तुला लई वेळा सांगितलं अजिबात असा हट्टीपणा करायचा नाही आहे आणि जेवणाचा असा अपमान करायचा नाही आहे, तू का ऐकत नाही बरं, असं पण इकडे ही जानकी ही ऋषिकेश समोर ओवीला बोलत असते. त्यानंतर इकडे आता ही जानकी लगेच बोलते की मला पण माहीत आहे सुट्टी असल्यावर मुलींना बोर होतं, परंतु प्रत्येक सुट्टीत असा दंगामस्ती करायची नाही आहे, असं पण इकडे जानकी ही आता बोलत असते.
नंतर जानकी बोलते की एवढ्यामध्ये ओवी खूप हट्टीपणा करायला लागलेली आहे, परीक्षा आलेली आहे, हिला अभ्यास करायला नको का, असं जानकी बोलत असते. तर ओवी आपल्या बाबांजवळ जाते आणि बोलते की बाबा प्लीज एक दिवस खेळू द्या ना मला, काय होतं एक दिवस खेळल्यानं. त्यावेळेस समोर अवंतिका बसलेली असते, अवंतिका बघत असते. ऋषिकेश बोलतो की हो ना बरोबर आहे ओवी तुझं, एक दिवस खेळल्यामुळे काही होत नाही बरं का. तर आता इकडे ओवी खूप खुश होते आणि I love you बाबा असं बोलते.
त्यावेळेस इकडे ऋषिकेश बोलतो की तू थोडा वेळ अभ्यास कर, मग मी ऑफिसला जातो, मग संध्याकाळी आपण सौमित्र काका, अवंतिका काकू सर्वजण बाहेर जाऊयात आणि गेम्स खेळूयात, असं पण इकडे ऋषिकेश या अवंतिकासमोर आपल्या ओवीला बोलत असतो. तर ओवी ही बाबांकडून प्रॉमिस घेते आणि खूप खुश होऊन पळत जाते. आता जानकी बोलते की झालं का मग मनासारखं? त्यावेळेस इकडे ऋषिकेश बोलतो की ओवी लहान आहे. त्यावेळेस इकडे सौमित्र बोलतो की लहान मुलांना प्रॉमिस जे केलेले असतात ते कधीच मोडायचे नसतात. इकडे आता ऋषिकेश खूप खुश होतो. इकडे सौमित्र बोलतो की चला आम्ही आमचे कामं करून घेतो, तुम्ही तुमचे कामं करा. त्यावेळेस इकडे अवंतिका व सौमित्रा हे दोघे आता घराबाहेर पडतात. आता इकडे ऋषिकेश जानकीला बोलतो की शरूचं आणि तुझं काही बोलणं झालं का? शरूचा काही कॉल वगैरे आला का? तर आता जानकी बोलते की नाही हो, माझा नाही शरूशी कॉल झाला. त्यावेळेस आता ऋषिकेश बोलतो की हो ना, रिपोर्ट ते हातात मिळवावे लागतील. तर इकडे ऋषिकेश आता लगेच उठून कामाला जातो. जानकी लगेच बोलते की मला माहीत आहे रिपोर्ट काय येतील ते, कारण प्रॉब्लेम हा विक्रांत भाऊजी म्हणजे नाहीच आहे, हे सत्य का लपवत आहे तेच काही समजेना, असं पण जानकी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता विक्रांत हा घरामध्ये बसलेला असतो. विक्रांत हा थोडंसं आईचं बोलणं आठवून थोडीशी आठवण काढत असतो. विक्रांतसाठी छान प्रकारे चहा घेऊन येते आणि बोलते की गुड मॉर्निंग. दोघे खूप खुश होतात. विक्रांत बोलतो की चक्क आज माझ्यासाठी चहा घेऊन आली. अगं आई जर किचनमध्ये असेल तर तू जात नाही चहा करायला, त्यामुळे म्हटलं की आज तू चहा बनवून घेऊन आलीस का? तर इकडे शर्वरी बोलते की आई आज सकाळी सकाळी देवळात गेल्यात, एकतर त्या माझ्याशी वाद घालतात नाही तर देवाशी. या सर्व गोष्टींमुळे देव काही पावणार आहेत का? सिरियसली हे बरोबर आहे का? असं पण शर्वरी आता ही या नवऱ्याकडे बोलत असते. त्यानंतर इकडे शर्वरी विक्रांतला बोलते की तुला आईचीच काळजी आहे, माझी कधीच काळजी नाही आहे. त्यावेळेस विक्रांत बोलतो की मला जर तुझी काळजी नसती तर आज हातचा चहाच मी पिलो नसतो, असं पण विक्रांत आता या शर्वरीला बोलत असतो. शर्वरी बोलते की चहामध्ये थोडीशी साखर कमी होती ना, तर विक्रांत हो असं बोलतो. ते की विक्रांत तू खूप चांगला आहे, मला तर कधी कधी प्रश्न पडतो की एवढा चांगला तू मला नवरा कसा मिळाला, असं पण इकडे ही शर्वरी आता ह्या विक्रांतला बोलत असते. बरं झालं तू आईवर नाही गेलास, खरोखर खूप चांगलं झालंस. जोपर्यंत त्या रिपोर्ट्स बघत नाही तोपर्यंत त्या स्वस्थ बसणार नाही आहे, असं शर्वरी ही विक्रांतला बोलते. नंतर इकडे आता शर्वरी विक्रांतला बोलते की जा बरं तू रिपोर्ट घेऊन ये तेवढे, आणि रिपोर्ट नॉर्मल असतील ना, मला तर खूप भीती वाटते, असं पण ही शर्वरी ही विक्रांतला बोलत असते. आणि शेवटी जो दोष आहे तो माझ्यात निघायला नको, नाहीतर तुझी आई मला घराबाहेर काढायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही, असं पण शर्वरी विक्रांतला बोलते. तर विक्रांत बोलतो की तू नको काळजी करू, मी आहेस. आता दोघे एकमेकांच्या मिठीमध्ये पडतात. शर्वरीसुद्धा आता या विक्रांतच्या मिठीमध्ये पडते.
इकडे आता ही विक्रांतची आई जी असते ती हे जे काही रिपोर्ट आहे ते सर्व इकडे लॅबमध्ये घेण्यासाठी आलेली असते. तिथे रिसेप्शनशिपवर ही जी काही आई आहे ती आता चौकशी करत असते आणि बोलते की माझा मुलगा विक्रांत आणि माझी सून शर्वरी हे दोघे इथे चेक करण्यासाठी आले होते, मला ते रिपोर्ट हवे होते, असे पण ही विक्रांतची आई आता ह्या मुलीला विचारत असते. काल रिपोर्ट घ्यायला पण आला होता, मला ते रिपोर्ट हवे होते. त्यावेळेस इकडे ही मुलगी बोलते की मॅडम एक मिनिट थांबा बरं का. आता ही मुलगी ते रिपोर्ट बघू लागते. त्यावेळेस इकडे ही मुलगी बोलते की अहो मॅडम कालच रिपोर्ट घेऊन गेले ते. त्यावेळेस त्या आई बोलतात की नाही नाही, तुमच्या लॅबमधील काल मशीन बंद पडली होती, असा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. तर ती मुलगी बोलते की नाही नाही, तसं काहीच झालेलं नाही आहे. आता आई टेन्शनमध्ये येते. अहो विक्रांत सर स्वतः आले आणि रिपोर्ट घेऊन गेले, हे बघा हे आहेत रिपोर्ट, त्यांची इथे सही पण आहे, असं पण इकडे ही मुलगी आता हे आपल्या आईला सांगत असते. तर आई बोलतात की जाऊ द्या, मी काहीतरी वेगळं ऐकलं असेल, तिथे जमलिंग झाली असेल, असं पण आई ह्या मुलीला बोलतात. असं कमी ऐकू येतं त्यामुळे प्रॉब्लेम झाला असेल, असं आई ह्या मुलीला बोलतात. मला त्या रिपोर्टची दुसरी कॉपी मिळू शकतेस का, असं आई ह्या विचारतात. त्यावेळेस ती मुलगी बोलते की नाही नाही, आम्हाला असं कुणालाही कॉपी वगैरे देणं अलाउड नाही आहे, मेन तर तुमच्याकडे रिसेट पण नाही आहे. तर ही आई बोलते की शेवटी मी त्याची आई आहे, विक्रांत दादा आता मीटिंगमध्ये आहे, नाहीतर मी फोनवर बोलणं पण करून दिलं असतं, असं पण ही विक्रांतची आई ही त्या मुलीला सांगत असते. इकडे विक्रांतची आई लगेच आपल्या पर्समधून आधार कार्ड काढते आणि या मुलीला दाखवते आणि बोलते की हे बघा, हे माझं आधार कार्ड, हा माझा फोटो आहे आणि तो माझा मुलगा आहे, देताल ना रिपोर्ट, असं पण ही आई आता ह्या मुलीला विचारते. तर ती मुलगी बोलते की बरं एक मिनिट थांबा, असं म्हणत आता ही जी काही रिसेप्शनवर मुलगी असते ती कॉल करते आणि सरांना थोडीशी प्रिंटआउट हवी होती असं कॉल करून विचारते आणि प्रिंट नंबर नेमकं काय आहे 143 तो पण त्या सरांना बोलते आणि काढून ठेवा. त्यावेळेस इकडे फोन ठेवल्यानंतर ही मुलगी आता ह्या आईला बोलते की मॅडम तुम्ही इथे थांबा, मी प्रिंट घेऊन येते. आणि ही मुलगी आता प्रिंट आणण्यासाठी इकडे आतमध्ये येते. ही आपली आई जी असते ती आपल्या मनाशी बोलते की विक्रांत माझ्याशी खोटं का बोलला, जाऊ दे आता रिपोर्ट तर माझ्या हाती येणार आहे, असं पण आई आपल्या मनाशी बोलतात. तेवढ्यात ती मुलगी जी आहे ती प्रिंट घेऊन तिथे येते आणि आईच्या हातात देते आणि बोलते की घ्या हे रिपोर्ट आई. त्यावेळेस इकडे ही आपली विक्रांतची आई जी असते ती लगेच तिथल्या तिथेच ते रिपोर्ट हातामध्ये घेऊन वाचू लागते. आई हे जेव्हा रिपोर्ट वाचतात तेव्हा आईंना कळतं की हा दोष जो आहे तो ह्या शर्वरीमध्ये आहे. त्यानंतर आता इकडे शर्वरी घरी असते. त्यानंतर आई आता तो रिपोर्ट घेऊन इकडे शर्वरीच्या माहेरी येतात. घरामध्ये सर्वजण असतात, जानकी, सुमित्रा सर्वजण असतात. तेव्हा मात्र ही आई आता लगेच तो रिपोर्ट ह्या शर्वरीच्या हातात देतात आणि बोलतात की बघ हा रिपोर्ट. तेव्हा शर्वरी तो रिपोर्ट वाचू लागते तर त्यामध्ये स्वतःमध्ये कमीपणा असल्याचे जे दोष आहे ते आता शर्वरीला समजतं आणि शर्वरी खूप टेन्शनमध्ये येते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.